नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आज आपण टाकाऊपासून एकदम उपयोगी आणि ते पण एकदम शोभेसल असं घरला बनवणार आहोत. तर बघा, ही खूप छानसं असं मी कुशन बनवलेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने, ते पण टाकाऊपासून एकदम उपयोगाची वस्तू आहे. हे सगळ्यांच्या घरात असायलाच हवे. तुम्ही सोफ्यावरती किंवा असं टेबलवरती ठेवण्यासाठी किंवा मग असं तुम्ही शोपीस म्हणून सुद्धाही वापरू शकता. खूप छानसा असं आपण आज कुशन बनवणार आहोत आणि ते पण बघा एकदम तुमच्याकडे जुने कपडे असतील किंवा मग कतरण असतील किंवा कापूस जरी असला ना, तिचंसुद्धा आपण यामध्ये उपयोग करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर चला मग फ्रेंड्स, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला असं बघा, मी दोन पदरी ही कपडा घेतलेला आहे. आता थोडंसं मला मोठं साईजचं पाहिजे होतं, पण मला तेवढं मोठं परात नव्हतं. तरी नॉर्मल जे आपल्याकडे परात असते ते सगळीकडेच अवेलेबल असते. तर त्या परातीवरच मी ठेवून तिच्या बाहेरच्या साईडने आपल्याला असं ड्रॉइंग करून घ्यायचं. तर हिचं अंदाजे एक 12 इंचाचे असं पसर होणार आहे, पण मला 12 इंच नको, तर 12 इंचापेक्षा थोडं जास्त पाहिजे होतं, तर 16 इंचाची पाहिजे होती. त्यासाठी बघा आधी मी 12 इंचाचं ड्रॉ केलं, परत बघा 8 आणि 8 असं 16 होत्यात. म्हणून बघा आधी सगळ्यात आधी तिची मी जी लांबी आहे ती काढून घेतलं. तर लांबी येत होती 12 इंच, तर 12 इंचचं मी निम्मं केलं, 6 इंचावरती ठेवलं, एकदम बरोबर सेंटर पॉईंट काढलं आणि तिथून बघा असं 8 इंच करून मी घेतलेलं आहे. सगळीकडे 8-8 इंच असं गोल राऊंड द्यायचं. जर तुमच्याकडे मोठी प्लेट नसेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा छोट्या कपड्याला मोठंसुद्धा करू शकतात. तर बघा असं एक मी सर्कल तयार केलेला आहे, सगळीकडून अशाच पद्धतीने मी ड्रॉ करून घेतलेला आहे 8-8 इंचावरती. आता सगळ्याच्याच घरात असं मोठं प्लेट अवेलेबल असतं असं नाही, पण इंचपट्टीनं किंवा मग तुम्ही अंदाजे असं 2-2 बोटसुद्धा ठेवून हिला वाढवून मोठं करू शकता. किंवा मग हे एवढ्या साईजचं सुद्धा कुशन छान दिसतो, पण मला थोडंसं मोठं हवं होतं, त्यासाठी बघा मी हे माझ्या मुलीसाठी कुशन तयार केलं आहे. त्यामुळे ती सतत मध्ये मध्ये येत होती की बघण्यासाठी कसं बनतो काय नाही ते. तर आता ही जी आपल्याला सगळी ड्रॉइंग झालेली आहे आणि खूप सोपं आहे, हिला फक्त बनवण्यासाठी तुम्हाला अगदी 5 मिनिट लागतात. तर आता हिला सगळीकडून मी कट करून घेतलं. बघा बाहेरच्या साईडने जी आपण लाईन दुसरी मारली होती तिथून कटिंग झालेली आहे. आता आपल्याला हिला शिवून घ्यायचं आहे. तुम्ही हिला हातावर सुद्धा शिवू शकता किंवा मग तुम्ही मशीनवर सुद्धा शिवू शकता. तर मी मशीनवरच शिवलेलं आहे. जर तुमच्याकडे मशीन नसेल ना तर तुम्ही हातावर सुद्धा शिवू शकता, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा सगळीकडून शिलाई मारून घ्यायचं, तेवढं आपल्याला शिलाई ही आपलं सरळ करण्यासाठी ठेवायचं आहे. आता ही उलटं कपडं होतं, त्यासाठी उलट्या साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, सरळ साईडची मधीच ठेवायचं आहे. तर जेवढं गॅप सोडलेलं होतं तेवढ्या गॅपपासून मी सुरुवात केलेली आहे. आता पूर्ण त्या लाईनपर्यंत येऊजेपर्यंत आपल्याला असं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा अर्धा इंचाचं असं मार्जिन सोडलेलं आहे, तोपर्यंत आपली शिलाई होती. तोपर्यंत जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर बघा आपण जेवढं गॅप सोडायचं होतं तेवढ्या गॅपपर्यंत आलेलं आहे. असं त्याला चांगलं एकदम पॅक करायचं आणि धागा तोडून काढायचं.
आता हिला ना एकदम गोल बरोबर शेप येण्यासाठी ना असं जागी जागी कच मारून घ्यायचं. बघा 4 बोटावर 5 बोटावर असं तुम्ही कच मारून घेतलं ना तर एकदम गोल गरगरीत होतं. जसं तुम्ही शिलाई मारलात ना तसं सरळ होतो. तर आता जेवढा आपण गॅप सोडलं होतं त्यामध्ये असं हात घालायचं आणि तिला सरळ करून घ्यायचं आहे. हिला आपल्याला सरळ करायचं. बघा सगळे हिचे काही कोपरे वगैरे नसतात, सगळं गोल शेप असल्यानं ना तुम्ही स्क्वेअर शेपचं सुद्धा ह्याच पद्धतीने तयार करू शकतात. आता हिला सरळ करून घेतलेलं आहे. यामध्ये ना माझ्याकडे छोटे मोठे कतरन होते तर मी कतरनचा उपयोग केलाय. तुम्ही कतरनच्या ऐवजी ना कापूस किंवा मग रुई सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. तर बघा मी ह्याच्यामध्ये ना कतरन होते तेच घातलेलं आहे. तुमच्याकडे जर कतरन नसेल तर कापूस वगैरे असलं तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. बघा असे माझ्याकडे ही सिलाईचे खूप सगळे कपडे जे कतरन शिल्लक राहतात तेच मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही जुने कपडे सुद्धा घालू शकता. तर बघा जेवढा आपण गॅप सोडलं होतं ना त्या गॅपमधूनच आपल्याला ही सगळे कपडे भरायचे आहेत आतमध्ये. तुम्हाला कपडे भरताना तुम्ही कमी किंवा जास्त सुद्धा भरू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं. आता मी ही लहान मुलीसाठी बनवलेलं होतं त्यामुळे मी थोडेसे कमी घातलेले आहेत. जर तुम्ही तुमच्यासाठी वगैरे मोठ्या साईजवाल्यासाठी जर करत असाल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना एकदम छान असं गुप भरून घाला, म्हणजे ते दबणार नाही. आता ही लहान मुलीसाठी म्हणून तिला एक एवढं कुशनची वगैरे आवश्यकता नसते, पण तिला खेळण्यासाठी किंवा मग असं घेऊन झोपण्यासाठी म्हणून मी असं छोटंसं केलेलं आहे. आता ह्यामध्ये बघा मी तेवढे सगळे जे घेतले होतं तेवढे सगळे घातलेलं आहे. आता हिला पॅक करण्यासाठी ना आपण मशीनवरती पॅक करायचं नाही, असं हातावरतीच मी शिवून करणार आहे. तुम्हाला हे सुद्धा दाखवणार आहे. बघा मशीन नसली ना तर असा तुम्ही हाताने सुद्धा शिवू शकता. यामध्ये मी दोन्ही पद्धत सांगितलेली आहे. जर तुमच्याकडे मशीन असेल ना तर ह्याचं सुद्धा. आता चला मग हे तर शिवून झालेलं आहे. तुम्हाला हिचं फायनल लुक दाखवते, किती छान असं गुबगुबीत झालेलं आहे. ह्याच्याहून जास्त सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ना कतरन किंवा कापूस घालू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.